Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पिकांच्या वाढीसाठी करतोय संगीत चिकित्सा. कुसुंब्यातील शेतकऱ्याचा अनोखा प्रयोग. संगीत ऐकून होते पिकांची वाढ, शेतकऱ्याचा दावा. संगीत हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. सायंटिफिक रिसर्चच्या माध्यमातून संगीतामुळे होणारे अनेक सकारात्मक परिणाम आपल्याला माहीत आहेत. दवाखान्यात असलेल्या रुग्णांना, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मंद आवाजातील सुरेल संगीत ऐकवले की त्यांच्यातील उत्साह वाढतो. हा प्रयोग अनेक रुग्णालयात करण्यात आला आणि त्याचे सकारात्मक परिणामही जाणवले. अगदी गोठ्यात बांधलेल्या जनावरांना संगीत ऐकवले तर त्यांच्या दूध देण्याच्या प्रमाणात वाढ होते हे देखील सिद्ध झाले. हाच धागा पकडून धुळे जिल्ह्यातील कुसुंबा गावातील शेतकऱ्याने चक्क आपल्या पिकांसाठी संगीत चिकित्सा सुरू केली आहे. गणेश चौधरी असे या शेतकऱ्याचे नाव आहे. माणसांवर, प्राण्यांवर संगीताचा परिणाम होऊ शकतो, मग सजीव पिकांवर का नाही? या प्रश्नाचे उत्तर त्यांनी कृतीतून शोधले. आपल्या शेतातील पिकांसाठी ठिकठिकाणी स्पीकर लावून त्यांनी दररोज संगीत ऐकवणे सुरू केले. आपल्या या अनोख्या प्रयोगाबद्दल ते सांगताय.
आ, शेतीमध्ये निरनिराळे प्रयोग करताना आधुनिक पद्धतीचा आपण अवलंब नेहमीच करतो. या माध्यमातून एक आपण वेगळ्या वाटा चोखाळतो. या तर पिकांच्या सुदृढ वाढीसाठी एक आपण संगीत चिकित्सेचा आपण अवलंब केला आहे. ह्या पद्धतीचा अवलंब करायला मला मागच्या वर्षी मी अवलंब केला होता. मला पिकांमध्ये लक्षणीय फरक जाणवला. तर या माध्यमातून आपण पिकांसाठी एक संगीताचा प्रयोग राबवला. तर त्या दृष्टीने आपण परदेशातील ज्या अभ्यासपूर्ण निष्कर्ष आहेत त्याचा अवलंब करून आपण आपल्या शेतशिवारामध्ये या संगीत थेरपीचा वापर करून आपल्या पिकांच्या सुदृ सुदृढ वाढीसाठी चांगलं चांगलं काय करता येईल या दृष्टीने मी प्रयोग करतो, नेहमीच करतो आणि त्याच्यातला हा एक प्रयोग आहे माझा. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतला पाहिजे असं मला वाटतं.
मागील वर्षी पिकांसाठी अशाच संगीत चिकित्सेचा प्रयोग केल्याने उत्पादनात वाढ झाल्याचा शेतकरी गणेश चौधरी यांचा दावा आहे. म्हणूनच त्यांनी यावर्षी देखील हा प्रयोग राबवला आहे. अर्थात पिकांना संगीताचा फायदा होतोच, तसा शेतात राबणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांचाही उत्साह संगीतामुळे वाढतो. त्यामुळे हा प्रयोग इतरही शेतकऱ्यांनी करायला हरकत नाही. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.